आज आपण महाशिवरात्रीनिमित्त बनवणार आहोत फराळी चिवडा. चला तर मग. इथे मी मोठे 4 बटाटे घेतलेले आहेत, ते पाण्याने स्वच्छ धुतले आहेत आणि आता मी त्या चारही बटाट्यांना सोलून घेणार आहेत आणि नंतर किसणीने त्याचा किस करणार आहे. किस हा जाडसरच करायचा, जेणेकरून ते तळायच्या वेळेस व्यवस्थित तळल्या जाईल. चला तर मग बघूया आणि करूया फराळी चिवडा. हा केलेला किस व्यवस्थित 2 पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर त्याला एका चाळणीमध्ये काढून व्यवस्थित स्वच्छ कपड्यावर फॅनखाली 15 ते 20 मिनटं ठेवायचा आणि त्याला त्याचे पाणी सगळे सोकू द्यायचे आणि नंतरच तो तळाला घ्यायचा. आता मी हे बटाटे किसून घेतलेले आहेत आणि त्याचा किस पण केलेला आहे. आता हे चाळणीत काढून मी त्याला 10 ते 15-20 मिनटं फॅनच्या हवेत ठेवणार आहेत आणि नंतर मी त्याला तळून घेणार आहे. तोपर्यंत मी दुसरं काहीतरी म्हणजेच दुसरी तयारी करणार आहे. आता मी एका कढईमध्ये तेल घेतलेले आहे. ते तेल व्यवस्थित तापू दिले आहेत आणि त्यामध्ये आता मी नायलॉन साबुदाणा तळणार आहे. हा कुठल्याही किराणा दुकानात मिळत असतो. तर चला करूया, नायलॉन साबुदाणा तळूया. तेल व्यवस्थित तापले नसेल तर हा साबुदाणा व्यवस्थित फुटत नसतो आणि मग तो कडक राहतो आणि चावायला त्रास होतो. त्याच्यामुळे तेल व्यवस्थित कडक झाल्याच्या नंतरच हा नायलॉन साबुदाणा त्यामध्ये टाकायचा आणि व्यवस्थित फुटतपर्यंत तळून घ्यायचा.
आता हा साबुदाणा मी व्यवस्थित तळून घेतलेला आहे. आता मी शेंगदाणे पण तळून घेणार आहेत, तसेच हिरवी मिरची पण तळून घेणार आहे आणि हे सगळं एकत्र मिक्स करणार आहे. चला तर मग बघूया. आता माझा नॅनोल साबुदाणा, शेंगदाणे आणि मिरची तळून झालेली आहेत. तर बटाट्याचा केलेला किस 10-15 मिनटं झालेली आहेत. तो व्यवस्थित त्याचं पाणी ऑब्झर्व झालं असेल. आता मी तो तळून घेणार आहे. तर चला बघूया आणि तळूया. हा बटाट्याचा किस तळत असताना खूप वेळ लागत असतो, कारण की तो ओलसर असल्यामुळे त्यातलं पाणी ऑब्झर्व करायला वेळ लागत असते आणि तळत असताना व्यवस्थित तो कडक होतपर्यंत तळा, म्हणजे कुरकुरीत तो होईल. नाहीतर आपण अधर कच्चा काढलेला तर मग तो व्यवस्थित होणार नाही आणि आपला बटाट्याचा किस नरम होणार आणि आपला फराळी चिवडा पण मग बिघडणार. त्याच्यामुळे बटाट्याचा किस व्यवस्थित कडक होतपर्यंत, म्हणजे त्याचा कुरकुरीतपणा येतपर्यंत तळायचा आहे. ठीक आहे.
आता हा माझा बटाट्याचा किस तळून झालेला आहे. आता मी मगाशी आपण नॅनॉल साबुदाणा, शेंगदाणे, मिरची जे तळले होते त्यातच टाकणार आहे आणि थोडी पिठी साखर आणि मीठ टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि आपला घरगुती फराळी चिवडा तयार झालेला आहे. आणि आता उद्या महाशिवरात्र आहे, त्यामुळे हा खाण्यास रेडी आहे. तर मग उद्या उपवास असल्यामुळे हा चिवडा खाऊन बघा. हो, पण हा फराळी चिवडा खाऊन बघण्या अगोदर करून बघा, कारण हा मी बनवला आहे, याची चव तुम्हाला कशी कळणार? त्याच्यामुळे तो तुम्ही बनवा आणि मला सांगा कसा झाला तो. धन्यवाद. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.